मित्रांनो, मी शिवम देशमुख. आज मी आलो आहे आजंती इथे. नेरपासून नेरपरसोपंत पासून फक्त 4 किलोमीटरवर हे देवस्थान आहे आणि हे एका महाराजांचं समाधी आहे. म्हणजे म्हणजे खाकीनाथ मालकोजी महाराजांचं हे देवस्थान आहे. खूप सुंदर आहे, म्हणजे असं किल्ल्यासारखं आहे guys पूर्ण समीकरण आणि खूपशा मान्यता आहे पडते इथे की म्हणजे जसं की याच्यावरती वीज वगैरे पण पडली होती म्हणते, खूपशा आहे आणि कॉईन वगैरे पण चिटकतो अंगाला, असं खूपशा मान्यता आहे. आपण भेटणार आहोत बघायला. तर आता मी तुम्हाला मंदिर दाखवतो. एक मंदिराचा एक एक पल बघा तुम्ही, खूप मस्त मंदिर आहे guys. या म्हणजे अँशियंट टेम्पल सिरीजचा एपिसोड 17वा येणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही फॉलो नसेल केलं तर FestivalHopperShivam चॅनलला फॉलो करा guys. म्हणजे असं दोन्ही बाजूनी हे आहे, असं किल्ल्यासारखं बुरुज आहे बघा. का श्री खाकीनाथ महाराज संस्थान आजंती, असं किल्ल्यासारखं आहे दोन्ही बाजूने. इथून एक त्यांचा एक सभागृह पण आहे म्हणाले. आणि इकडे असं हे आहे, असा रस्ता आहे मस्त. तिथे पूल आहे असा नेर मार्गाने इकडे याल तर तुम्हाला दिसेल. इथे असे आई बाबा रसोई असं काहीतरी लिहिलेलं आहे. तर आपण आता समोर जाऊ. बघा, छान मस्त वाटते. काही दिवसांनी खाकीनाथ महाराजांची म्हणजे वगैरे आणि इथे जे आहे इथे यात्रा भरणार आहे guys. इथे लाइटिंग लावणं सुरू आहे, कलरिंगचं पण काम सुरू आहे. हे बघा तुम्ही, असं हे प्रवेशद्वार आहे. अशा प्रकारे हे आहे. बघा, अशा प्रकारे हा प्रवेशद्वार आहे. ही एक काठी आहे म्हणाले, म्हणजे लोक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी जे भक्त असतात ते इथे आपल्या इच्छा करण्यासाठी बांधतात. आणि जेव्हा हे सोडतात तेव्हा इथले भक्त जे असतात ते खांद्यावर घेऊन घेऊन नाचवतात. अशा प्रकारचं इथे मान्यता आहे. हे समोर श्री नागोजी महाराजांचं जे आहे मंदिर, तिथे मालकोजी महाराजांचं पण आहे. तिथेच पालखी ठेवून आहे. इथे वीर पण आहे गाईज. अशा प्रकारचं आहे. तर आता आपण मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार बघू. ते म्हणजे चारही बाजूनं असं म्हणजे असं जसं की किल्ला कसा असते की चारही बाजूने एक भिंत असते, तशाच प्रकारचं इथेच आहे. म्हणजे म्हणजे चारही बाजूनं असे दगडाची असलेली भिंत आहे. इथे थोडंसं कलरिंग करणं सुरू आहे यात्रामुळे, पण मला तरी वाटते की कलरिंग केल्यावरती मंदिराचं जे रिअल हे आहे म्हणजे व्हॅल्यू आहे ते चालली जाते, पण कलरिंग नाही करायला पाहिजे. तर आपण आता पहिले मंदिर बघू. बघा, हे बघा, हे आहे महाराजांचे मंदिर. हे काही कारणास्तव बंद केलं गेलं आहे. बघा, गोट्याचं आहे.
इथली एक गोष्ट मी आताच अनुभवली आहे की भर उन्हाळा आहे, पण इथे खूप थंड आहे. म्हणजे असं खूप थंड वाटतंय, म्हणजे असं थंडी गार वाटते मंदिरामध्ये आल्यावरती बघा. आणि एक सर्वात उत्तम गोष्ट वाटली म्हणजे बघा गाईज, तिकडनी ऊन येत आहे आणि इथे ऊन पोचत आहे. जेव्हा बघा बाहेरून पोचायला असं खूप म्हणजे खूप सही वाटतं हे बघा. म्हणजे असं व्हेंटिलेशनचं हवा येण्याचं जुन्या काळातलं म्हणजे ते आहे जुनं तेव्हाचं, म्हणजे किती माहोल बनायला गेलेला. हे बघा, सनसेटचा व्ह्यू बघू शकता तुम्ही इथून. खूप असं थंड वाटते भाई, याच्यात माहोल वाटते एक नंबर. कॉईनचं जे म्हटलं होतं कसं राहते, जसे एखाद्याची जर इच्छा वगैरे जर पूर्ण व्हायची होती तर इथे कॉईन चिटकायचे. जुन्या काळातील लोकांची म्हणजे जे मान्यता अशी आहे की इच्छा जर पूर्ण होत असेल आणि आपलं मन जर स्वच्छ असेल तर इथे तो कॉईन आपल्या डोक्यावर लावल्यावरती तो कॉईन चिपकायचा. तर अशा प्रकारची जे हे माहिती आहे मी दाखवणारच आहे तुम्हाला. आल्यावरती असं काही दिसेल तुम्हाला. जे हे जे किल्ल्यासारखं म्हणजे ते भिंत जी आहे ना दोन्ही बाजूनं गोटाची बनलेली आहे, ते खूप असं लक्ष ओढून घेते काही. आणि बाहेरच्या बाजूनं बघाल तर तुम्हाला हे किल्ल्याची जे भिंत दिसते, असं वाटतं की तुम्हाला असं वाटतं की मंदिर वाटत असेल, हे किल्लाच वाटते एक प्रकारचा जुन्या काळात. बघा, हा मंदिराचा कळस आहे. तुमच्यापैकी काही लोक जे येऊ शकले नाही तुम्ही ते कळसाच्या दर्शनावरून बघू शकता. गाईस, FestivalHopper Shivam channel अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करून द्या. पुढचा येणारा व्हिडिओ खूपच दमदार राहील. बघा अशा प्रकारे आहे. आता आपण बाहेर जाऊ. आल्यावरती थोडंसं बाहेर बघू आपण. एक नंबर व्हायचं भाई. हे बघा बघा बघा, बांधकाम आहे ते किती वर्ष जुनं आहे?
हे 1495.
अच्छा. आणि हे ज्या मंदिराच्या भिंती वगैरे आहेत तर ते म्हणजे कशापासून बनले आहे ते, म्हणजे काय?
बेल, चुना आणि समजा ते बेल, चुना, फाडी.
फाडी. अच्छा, म्हणजे याचं मिश्रण करून हे या मंदिराचे जे हे आहेत म्हणजे ते थरीवरून बनलं आहे भिंती. अच्छा अच्छा. तर तुमचं नाव दादा?
प्रशांत अवघड.
प्रशांत अवघड, धन्यवाद.
दशमीच्या पहिल्या दिवशी असते ना रविवारी 9 वाजता सुरू होते, रात्रभर राहते.
हा, म्हणजे कार्यक्रम राहतो पोवाडा.
हे पुरे जन्मापासून समाधीपर्यंत माहिती सांगते. महाराज कुठं गेले, ते काय काय कसं मंदिर बांधलं, सगळं सगळं इतिहास, रात्रभर इतिहास असते.
हां हां
इथे झाडगावचे लोक असते ते वर्धा जिल्ह्यातले, ते म्हणते रात्रभर.
हां. अच्छा, तर म्हणजे ते इथे येऊन वगैरे पूर्ण माहिती सांगते, यात्रा भरते तेव्हा.
पूर्ण पूर्ण जन्मापासून तर समाधीपर्यंत त्याची कसं कुठं गेले ते महाराज, काय काय त्याचा इतिहास सगळा सगळा.
हां.
इथं आल्यावर तुम्हाला संपूर्ण गाव दिसेल आणि म्हणजे सगळं दर्शन, पूर्ण यात्रा, पूर्ण दर्शन होईल.
यात्रा वगैरे बघा, तुम्हाला इथे आल्यावरती पूर्ण गाव दिसणार आहे guys. म्हणजे पूर्ण आजू पूर्ण गाव जे आहे पूर्ण अजून ते तुम्हाला इथे दिसणार आहे आणि खूप मस्त वाटते बघा.
पूर्ण अजून
इथून पूर्ण मंदिर किती मस्त दिसते वरून.
ही यात्रा समोर मंदिराच्या समोर यात्रा
आता बघा इथे मंदिरासमोर यात्रा भरते गाईस, म्हणजे या भागात भरते. तो जो समोरचा तुम्हाला पूल दिसतोय व्हिडिओमध्ये बघा, मी थोडा झूम करतो, तर तिथनंच यात्रा सुरू होते पूर्ण. इथे पूर्ण यात्रा राहते. हे बघा,
उद्यापासून नाही, रविवार 9
आता येणारा रविवार जो आहे आता 9 तारखेपासून म्हणजे 9 मार्च पासून 9, 10, 11 3 दिवसामध्ये इथे यात्रा भरणार आहे खूप मोठी.
9 10 11
सो तेव्हा मी स्वतः इथे यायचो, यात्रा खूप मस्त भरते. तुम्हाला एकदा नक्की यायला पाहिजे. हे आजंती इथे आहे, नेर परसबंद वरून फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. खूप मस्त मंदिर आहे. म्हणजे महाराजांचा पूर्ण इतिहास वगैरेचा आहे, मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे लवकरच. तर म्हणजे माझं म्हणणं आहे की एकदा नक्की या, म्हणजे इथे यात्रा आहे. म्हणजे जवळपास कितीमध्ये बनलं होतं आता हे?
1495
तर हे 1495 साली या मंदिराची मुघलशाहीच्या काळामध्ये या मंदिराची स्थापना करण्यात आली होती guys.
मुघलशाहीच्या काळात.
तेव्हापासूनच हे मंदिर आहे. म्हणजे म्हणजे आपल्या नेर परसबंद सारख्या ठिकाणी इतकं ऐतिहासिक मंदिर आहे आणि हे फार कमी जणांना माहित आहे. तर माझा मेसेज असा आहे की माझे प्रसिद्ध नाही झालं तर चालते, पण माझं म्हणणं आहे की गाईज, हा जे मंदिर ऐतिहासिक म्हणजे मंदिर आहे जुन्या काळातलं, 400 वर्ष 1400 मधलं काळामध्ये ऐतिहासिक आहे. माझा उद्देश हाच आहे की हे मंदिर प्रसिद्ध झाले पाहिजे गाईज, या ठिकाणाला एक महत्व यायला पाहिजे. तर माझा असा उद्देश आहे. तर काही चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. अजून बघू आपण. कळस दिसतंय ना तुम्हाला, हे पंचधातूपासून बनलं आहे गाईज, पंचधातूपासून. बघा हे कळस दिसतंय तुम्हाला, म्हणजे पंचधातूच्या मिश्रणापासून बनलेले हे मंदिराचे कळस आहे. म्हणजे सध्याच मी आहे जे आपलं प्रवेशद्वार असते मंदिराचं, ते त्याच्या वर आहे सध्याच्या काळामध्ये. बघा तिथे माझी गाडी वगैरे पण आहे. खूप सुंदर बघा. आणि सनसेटचा व्ह्यू बघा. म्हणजे इथे मी व्हिडिओ काढण्यासाठी आला. इथे वर तुम्ही येऊ नका, ते जेव्हा म्हणजे जो धोकादायक आहे. तर पण म्हणजे इथे आल्यावरती तुम्हाला दिसेलच, खूप सही व्ह्यू आहे, खूप मस्त आहे. बघा किती मस्त दिसते. शंतनू चीज, तो माझा भाऊ आहे शंतनू, आणि हा दादा आहे त्याचा मित्र.
बघा खूप मस्त आहे. आता गाईज इथून आपल्याला संपूर्ण गाव खूप छान आहे गाईज. एक याच्या अजून एक गोष्ट मला कळाली आहे की मी स्वतः पण अनुभवला आणि इथल्या स्थानिक लोकांचं पण म्हणणं आहे की हे दुरून पाहिल्यावरती पाहिल्यावर किल्ल्यासारखं दिसते, थोडं जवळ आल्यावरती मस्जिदसारखं दिसते आणि आत आल्यावर हे मंदिरसारखं दिसते. तर हे तिन्ही गोष्टीचं मिक्सर बनून आहे. आणि इथे सर्व प्रकार म्हणजे एक एक गोष्ट माहोल आहे गाईज, म्हणजे इथे असं नाही आहे की इथे फक्त हिंदूच येतात म्हणजे हेच येतात तसे, असं नाही आहे गाईज. म्हणजे इथे सर्व धर्माचे आणि सर्व समाजाचे लोक येऊन इथे पूजा करतात, नमाज पडतात. आणि माझ्याकडे एक काठी आहे, मी याचा एक गोष्ट कळाली आहे की इथून मस्त दिसते व्यवस्थित बघा तुम्ही. ज्या पण स्त्रीला वगैरे म्हणजे आपलं मूलबाळ होत नाही किंवा काही राहत मनोकामना राहते, तर बिमार वगैरे राहते, तर ती तिथे जे जे बांधते बघत आहे तुम्ही ते गोटं, तर ते बांधते आणि ही संपूर्ण काठी राहते. आणि जेव्हा ही काठी काढल्या जाते तेव्हा काय करतात की म्हणजे जे इथले आहेत म्हणजे जे आपले स्थानिक लोक आहेत त्यांच्या खांद्यावर घेऊन घेऊन ही काठी म्हणजे नाचवल्या जाते, नाचवल्या जाते, गावाला फिरायला जाते आणि अडगावला वगैरे जाते.
आपल्याला ते गावात फिरवते, अडगावला जाते, अडगावला जाते पैदल. इथून 25 किलोमीटर अडगाव आहे, इथून अडगावला जाते, तिथेही नाचवते.
हां, अडगावला जाते आणि तिथे पण नाचवल्या जाते, गुरु भेट
तिथे गुरु भेट होते रात्रीची, तर तिथे 2 दिवस मुक्काम होते. तिथे स्वयंपाक आमच्या गावाला पंगत हे असते, स्वयंपाक झाल्याच्या नंतर परत परत आपल्या अजंतीला वापस येते.
महाप्रसाद राहते
महाप्रसाद राहते.
महाप्रसाद राहते,
महाप्रसाद तिथे नेते.
हा.
तिथे पण नेलं जातं. तर असा खूप सारा इतिहास आहे काय म्हणजे म्हणजे या मंदिराचा इतिहास सांगू म्हणजे इतका मोठा आहे की मला कव्हर करायला पण वेळ लागेल सर.
हो.
तर मी इंस्टाग्रामवरती काही दिवसामध्ये रील येऊन जाईल, मग यूट्यूबवर शॉर्ट्सच्या माध्यमातून येऊन जाईल.
हे कारंजाचे राज आहे, त्यानं मंदिर बांधलेलं आहे.
आणि हां हां आणि काही दिवसामध्ये मी एक आपले शॉर्ट्स पण टाकेल ज्याच्या मार्फतमध्ये म्हणजे खूप कमी वेळामध्ये खूप जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल गाईज.
मलकोजी महाराज होते त्या काळातलं मंदिर आहे.
हे खूप छान मंदिर आहे, बघा तुम्ही एकदा, खूपच मस्त आहे. म्हणजे गाईज माझं म्हणणं आहे की एकदा इथे तुम्हाला नक्की यायला पाहिजे, खूप माहोल म्हणजे खूप सही आहे. अजून एक विशेष सांगतो तुम्हाला, म्हणजे हे फार कमी जणांना माहिती आहे, या मंदिरामध्ये एक भुयारी मार्ग सुद्धा आहे. हो हो खरंच एक भुयारी मार्ग आहे. म्हणजे हा मार्ग इथून सरळ अटगावला निघतो. जुन्या काळातले जे लोक होते ते कंदील घेऊन इथून अटगावला जायचे. तर हा मार्ग पण म्हणजे हा मार्ग इथे थोडासा आहे पण बुजल आहे काही कारणास्तव, पण इथे हा मार्ग खरंच आहे. मी दाखवतो तुम्हाला हा मार्ग अमरावती म्हणजे इथे कुठे आहे एक्झॅक्ट. तर बघा, तर बघा हे जो कोपरा दिसतो हा कोपऱ्यातलं जे झाड आहे तर इथून तो मार्ग आहे आणि हा कॅलेंडरपर्यंत हा मार्ग आहे. तर आता आपण खाली जाऊन मग हे चेक करणार आहे की खरंच मार्ग आहे की नाही. खूप सही मंदिर आहे गाईज, एक नंबर वाटत आहे इथे येऊन, म्हणजे किल्ल्यासारखं बुरुजसारखं असणार आहे हे ठिकाण आहे गाईज. ऐतिहासिक आहे, 1490 मधलं स्थान आहे. आणि गाईज बघा एक सनसेट बघा किती मस्त वाटत आहे इथून, एक नंबर यार, एक नंबर.
तर गाईज, मी इथे जसं की म्हटलं होतं तिथं वरून की इथे एक भुयारी मार्ग आहे. तर चला, तुम्हाला तो भुयारी मार्ग दाखवतो, जो मार्ग आपल्या आपल्या अडगावला निघतो. गाईज, तर बघा, इथे हा भुयारी मार्ग आहे. दाखव आतमध्ये. हा भुयारी मार्ग आहे गाईज, सरळ अडगावला निघतो. म्हणजे म्हणजे जे जुन्या काळातले जे म्हणजे लोक होते, म्हणजे ते असे जे जुन्या काळातले म्हातारे लोक वगैरे, तर ते 1480 मध्ये मंदिर म्हणजे जुना काळ मंदिर आहे ना, तर तर तेव्हाच्या काळातले लोक इथून कंदील घेऊन प्रवास करायचे आणि ते दुसऱ्या काठी जायचे, जो मार्ग निघतो आपल्या आपल्या अडगावला निघतो. तर हे सुंदरसं मंदिर आहे गाईज. म्हणजे तर अशा प्रकारचे मंदिर आहे. मंदिराबद्दलची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर या मंदिराचे जे जे ट्रस्टेड मेंबर आहे म्हणजे नानासाहेब सोळंकेंचा मुलगा, त्यांचं नाव तर नाही आठवत आहे, पण त्यांचा मी इंटरव्ह्यू घेतला आहे आणि या व्हिडिओच्या सुरुवातीला मध्ये म्हणजे त्याच्या मंदिराबद्दलची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते एकदा नक्की सांगा. FestivalHopperShivam चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा काहीच नक्की. आणि अजून मी तुम्हाला दाखवतो समोर.